नमस्कार, स्टार न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तीन जानेवारी भारतीय इतिहासातील एक महत्त्वाची व्यक्ती म्हणून ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई ज्योतिराव फुले यांची जयंती जिल्ह्यात विविध विद्यालयात आनंदाने साजरी करण्यात आली. विद्यालयातील विद्यार्थिनींनी सावित्रीबाई फुले यांचा पोशाख परिधान करून विविध कार्यक्रमांनी जयंती साजरी केली. श्री पंचाक्षरी विद्यामंदिर विंचूर येथे सावित्रीबाई फुले यांची जयंती विविध कार्यक्रमांनी उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान प्रशालेचे शिक्षिका श्रीमती सुवर्णा वाघमारे यांनी भूषवले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्नेहा कोटे व तनुजा माने यांनी केले. यावेळी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. प्रशालेतील विद्यार्थिनींनी सावित्रीबाई फुले यांच्या जीवनाविषयी आपले मनोगत व्यक्त केले, तर शिक्षकांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमावेळी दीपक कांबळे, पिरप्पा कुगणे, जगदीश मुटाळे, केदारनाथ ममाने, राजकुमार राठोड, मेहबूब शेख यांच्यासह सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार गीता दुधनीकर यांनी मानले. जिल्ह्यातील ताज्या घडामोडी व अपडेट मिळवण्यासाठी स्टार न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.